जी आत्ता नवीन पिढी ह्या इंडस्ट्रीमध्ये येतीये, प्रत्येकाला असं वाटतं की आपण चांगला अभिनय करतोय, पण तरी ब्रेक मिळत नाही. मी तुला बघितलं की स्टार्टिंग स्ट्रगलिंग पिरियडमध्ये तू ते करतच होतीस.
हं.
पण तुला तो दरवाजा भेटला, तो क्रॅक केलास तू, तर ते कसं मिळालं तुला काम? जरा त्याविषयी सांग आणि जेणेकरून त्याचा फायदा आपल्या नवीन जी पिढी येते त्यांना होईल.
कंटिन्यू ऑडिशन देत राहा. काय वर्क होईल नाही सांगू शकत.
हां.
जे स्क्रिप्ट आहे ते मनापासून करा. समोरचाही माणूस काही गोष्टी इनपुट्स देतो. त्याच्यात त्या इनपुट्स घ्या आणि त्या इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. हे फार अवघड होतं. हे मलाही अवघड होतं एक आर्टिस्ट म्हणून आपल्याला ते डिरेक्टर आणि ॲक्टर ह्यामध्ये जे संभाषण होतं, की हा बाबा ही स्क्रिप्ट आहे.
हां.
तर तिथे एक्झॅक्टली डिरेक्टर नसतो.
हं.
तिथे खूप वेळा कास्टिंग करणारी जी व्यक्ती असेल ती सांगायचा प्रयत्न करते. त्यामुळे ते काही खूप वेळा कळत नाही आर्टिस्टला. कारण डिरेक्टर लँग्वेज एक असं की डिरेक्टर नीट सांगेल.
बरोबर. हं.
ती लँग्वेज कळणं, त्याचा मी पण प्रयत्न करते, की ते ऑडिशन मिळाली आहे, तर ती व्यवस्थित ते कॅरेक्टरला गेली पाहिजे, त्यासाठी काय काय केलं पाहिजे. ते मला वाटतं की ते जमायला हवं. अजून मलाही असं वाटतं की मी स्वतः अजून प्रॅक्टिस करते आहे. मुळात कन्सिस्टन्सी पाहिजे स्वतःमध्ये, की हां बाबा ऑडिशन आली आहे, करायची आहे, काहीही प्रॉब्लेम येऊ दे, कितीही बाकीची कामं येऊ दे, इवन दो बाकीचं दुसरं शूट असेल तरी पाठवा.
हां.
You never know कुठलं काम वर्क होईल. तेच करत राहा रे गड्या, आधी केलेची पाहिजे. एक दिवस नक्की असा येईल की तो दरवाजा उघडेल. फक्त प्रयत्न करायची गरज आहे, बाकी काही नाही. त्यासाठी आळस नका करू.